नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. बघा भावा बहिणींनो, इकडं काय चाललं बघा. पाणी लागला आमच्याकडे आता. पावसाळा लागते ना आता, 10-12 दिवसांनी आता मस्त पाणी पडणार आहे म्हणते. आमच्या शेतीचे कामं धामं वाजेस आहे, लई कामं आमच्या पडीत आहे. आणि हे बघा, शेजारी आमच्या उद्या लग्न आहे, तेव्हाच बोरवण येणार आहेत. मंडप घातला, सगळं काही केलं आणि बघ पाणी लागला. अशी खराब कंडिशन आता सध्याच्या. आता हे बघा, मग मस्त पाणी आला होता तिकडे. बघा कसं पाणी वाहत आहे तिकडं. आता आटलं पाणी. आता पुन्हा मग आता मुसळधार पाऊस होता भावांनो. तर आहे ना, आता थोडासा कमी लागला. आता बघा, खराब गोष्ट आहे आता भावांनो. आता सुमित्राला म्हटलं चहा तरी कर म्हटलं. सुमित्रा आता हालती कामं धामं आटपून. कुठे गेलती तू आता?
मूग सांगवायला गेली होती.
हा.
दुसऱ्याच्या रानात.
हा.
तर आता सांगवून आलो मूग. आता म्हटलं चहा तरी बनवा म्हणलं.
हा ना.
तर दाजी सुद्धा आले तुमचे जाऊन रानातून. तर आता मी म्हणलं, आता चहा बनवतो म्हणलं, चहा पिऊन.
ते थोडंसं काळ्या तोळाच्या होत्या.
हो.
गेलतो मी आता काळ्या तोळाले.
बाहेर आभाळ सुद्धा बाहेर दणदण करत आहे. तर इंजा होत आहे.
हो ना.
आता चहा म्हणलं.
खराब गोष्ट आहे आता. होय, आता मस्त पैकी आहे आता. झाला का?
हो, आज बाहेर गरमी होती रानामध्ये.
हो, गरमी होती, त्यांना पाणी आला. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता यावर्षी लवकर लवकर पाणी येणार आहे.
हो.
आता आपलं कामही राहिलं जाग्यावर. लागलो आता भावा बहिणीनो चहा प्याले. हे बघा, या मोहा चहा. हे तिकडे लागली आता सुमित्रा प्याले. हो, आपलं राहिलं आता काम आपलं.
हा?
काम आपलं राहिलं ना बा वावरातलं.
हो, आता वखराचं हे आहे, काश्या येताच्या आहे.
हो, खत हे आणतो म्हटलं तर जमलंच नाही आपलं.
तुम्हाला मंगाच आणा म्हणलं खत, तर तुम्ही गेलेच नाही ना.
राहून गेलं. सोबती नाही कोण त्याचं धरू पकडून लागाले.
पाणी आला का गाडी काही वावरात जात नाही.
मग आता आपत आहे आता. खतही राहिलं आणि पाणी लागलं आता, वखर नाही राहिलं आता. लई आता आपत आहे आता गोष्ट आता. आता पाहू आता काय करायचं आता, उपाय नाही आता का, हो का नाही?
हो.
करायचं का मग आता?
तर काय करते, आता पाणी गेल्यावरच आणा लागते.
हो, आता पितो आता भावांनो आता चहा आता. हे बघा. आता काय उपाय नाही राहिला तर आता.
या आता भावा बहिणीनं, तुम्ही सुद्धा चहा प्यायले आता.